नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
चिंचोली मोराची मध्ये होणार भव्य दत्तमठ. शिरूर तालुक्यात चिंचोली मोराची मधील उकिरडे मळा येथे श्री दत्त औदुंबर सेवा मंडळाच्या माध्यमातून दत्तमठ उभारण्यात येत आहे. लवकरच काम चालू होणार. या ठिकाणी मागील काही दिवसा अगोदर दत्तगुरूंचं चार मंदिर बांधून दत्ताची मूर्ती बसवण्यात आली आहे. पौरोहित्य श्री पद्मनाभ स्वामी शिष्य संप्रदाय भारती श्री रघुनाथ स्वामी श्री दुर्गादास नाणेकर यांनी यज्ञ होम करून श्री दत्तमूर्ती प्राण प्रतिष्ठा केली. सदर त्रिगुणी दत्तमूर्ती वीस ते पंचवीस वर्ष जुनी आहे. नवसाला पावणारा दत्त म्हणून त्याची ओळख आहे. श्री दत्त औदुंबर सेवा मंडळाच्या माध्यमातून भव्य दत्त मठाचं निर्माण होत आहे. या दत्त मठामध्ये भक्तांसाठी राहण्याची सोय, भजन, गुरुचरित्र पारायण, अन्नदान, नामस्मरण सर्व सोयीयुक्त असणार आहे. श्री दत्त औदुंबर सेवा मंडळाचे भक्त दादासाहेब उर्फ संतोष दादाभाऊ उकिरडे यांनी सर्व भक्तांना मठासाठी देणगी देण्याची आवाहन केलं आहे. दादासाहेब यांना दत्तगुरूंचा आशीर्वाद मिळावा. त्यांना त्यांच्या गावाच्या राहत्या घरासमोरच दत्तगुरूंचा साक्षात्कार झाला होता. त्यामुळे त्यांनी त्यांच्या आईच्या स्मरणार्थ दत्तमठ उभारण्याचं ठरलं. लवकरच दत्तमठाचं काम चालू होणार आहे, असे श्री दत्त औदुंबर सेवा मंडळाच्या माध्यमातून दादासाहेब यांनी सांगितले.
भरपूर दिवसापासूनची आमची इच्छा होती की आपल्या घरापुढे दत्त मंदिर आणि श्री दत्तांची प्राणप्रतिष्ठापना, त्याचप्रमाणे हळदी कुंकू कार्यक्रम.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.